नमस्कार. आज पवित्र गुरुवारच्या निमित्ताने आपण सर्वजण श्री दत्त बावन्नीचे पवित्र पठण करणार आहोत. श्री दत्तगुरूंची कृपा आपल्यावर सदैव राहो ही प्रार्थना करून आपण सुरुवात करूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार, मी विशाखा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर मग आपण दत्त बावन्नीला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. जय योगेश्वर दत्त दयाळ, तुची करिसी जगती प्रतिपाळ, अत्र अनुसये करुणी निमित्त, प्रगटसी जगतास्तव निश्चित. ब्रह्म अच्युत शंकर अवतार, शरणांगत भक्त आधार, अंतर्यामी सच्चित सुख, प्रगटे सद्गुरु द्विभुज सुमुख. काकी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू करकमळी, कोठे षडभुजा कोठे चार, अनंत बाहू अससी निर्धार. शरणांगत मी बाल अजान, दिगंबरा उठ जातो प्राण, सहस्रार्जुनाचा धावा ऐकून तुष्ट होसी देवा. दिदली रिद्धी सिद्धी अपार, अंतिमुक्ती महापदसार, करिशे का का आजरे विलंब, तुझविन मजसी नसे आलंब. श्राद्ध दिनी विष्णू विष्णू द्विजाला, प्रेमे जेवणी वर दिला, जंब दैत्य छळी देवांना, करुणी कृपा रक्षसी त्यांना. विस्तारुणी माया देती सूत, इंद्रकरे वदविला त्वरित, ऐशी लीला जी जी सर्व वर्णवेलती कोणा सर्व. येता आयु सुतेच्चने, तृप्तची केला वरदाने, बोधे अलुअदु परशुराम, साध्य देव प्रल्हादा काम. अशी तुझी ही कृपा अगाध, ऐकसी का नच माझी साध, धाव अनंता पाहिन अंत, न करी अवचित शिशूचा अंत. द्विज पत्नीचा पाहुणी स्नेह, पुत्र होसी तू निसंदेह. स्मर्तुगामी कलियुग तारक, उद्धारिला त्वा दीनरजक. पोटशुळी द्विज तारियेला, ब्राह्मण शेठही रक्षियेला, दया न काये दीनदयाळा, पाही मजकडे एकची वेळा. शुष्क वृक्षत्वा पल्लविला, उदास मजवरी का झाला, वंद्या वृद्धेची स्वप्ने सत्य केली त्वा पूर्णपणे. निरसुन निरसुनी व विप्रतनूचे कोड, पूर्वीसी त्याच्या मनीचे कोड, वांज महिषीसी दोहिविले, दैन्य सुभक्तांचे हरिले. घेवड शेंग भक्षुनिया, सुवर्ण घट देशी सदया, ब्राह्मण स्त्रीच्या मृतपतीला सजीव निश्चित्वा केला. पिशाच पिडा सारुणी धुर, विप्रपुत्र उठविला शूर, अंत्यजहस्ते विप्रमदास, हरुणी रक्षिले त्रिविक्रमतात. निमिषार्धी तंतुक भक्तास, पोचविले त्या पोचविले त्या पर्वत शैलास. एकची वेळी अष्टस्वरूप, होसी अससी बहुरूप अरूप. तोषविसी नीच भक्त सुजात, प्रचित देवनिया साक्षात, शमविली यवन नृपाची पीड, जात पंथी तुझ भीड न चीड. रामकृष्ण या अवतारी, केल्या लीला कितीकतरी, तारीसी प्रस्तर गणिका व्याध, पशु पक्ष्यांसही गणसी साध. अधमोद्धारण गाता नाम, कोण कोण ते पूर्वी न काम, आधी व्याधी उपाधी सर्व, टळती स्मरण मात्रेची सर्व. मूठ चेटूक न चाले जाण, पावे नर स्मरणे निर्वाण. डाकिन शाकिन महिषासुर, भूते पिशाचे जिंद असुर. पळती मुठी अवळुनी, दत्तधून पडता श्रवणी, करुणी धूप गाईल नेमे, दत्तबावणी जो प्रेमे. साधील दोन्ही इह इह परलोक मनी तयांच्या उरे न शोक राहील सिद्धिदासी परी दुःख दैन्यही पळे दुरी. बावन गुरुवारी नित्यनेम बावन पाठ करी सप्रेमे यथावकाशे करुणी नियम तया कदापि न दंडियम. अनेक रूपी दत्ताभंग भजता नडेन मायारंग नामे सहस्त्र नामी एक दत्त दिगंबर असंग एक. वंदू तुझला वारंवार वेदची श्वास तुझे निर्धार जेथे वर्णिता थकला शेष कोण रंकमी बहुकृत वेश अनुभव तृप्तीचे उद्गार यासी हसे त्या बसेल मार तपसी तत्वमसी तो देव. बोला जय जय श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर तुम्हाला ही दत्त बावन्नी कशी वाटली मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुरुवार विशेष.